Zee मराठीवरील tu tevha tashi या मालिकेतून अभिनेता swapnil joshi आणि अभिनेत्री shilpa tulaskar यांनी मालिका विश्वात कमबॅक केलं. त्यांच्या या मालिकेला विशेष प्रेम मिळालं. या मालिकेत त्यांनी साकारलेल्या भूमिकेलाही चाहत्यांनी भरभरून प्रेम दिलं. तब्बल एक वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. तर आता या मालिकेला दोन वर्ष झाली असून त्या संदर्भातला एक व्हिडिओ अभिनेता स्वप्नील जोशीने त्याच्या सोशल मीडियावर शेअर केला असून हा व्हिडिओ खूपच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये स्वप्नीलने जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. पाहूया या व्हिडिओतून स्वप्नीलने शेअर केलेल्या आठवणी. या व्हिडिओवर त्याने तुमच्या उदंड प्रेमाबद्दल मनापासून आभार, तू तेव्हा तशीला दोन वर्ष पूर्ण, सगळ्या टीमचेही मनापासून आभार असं कॅप्शन सुद्धा त्याने दिलंय. तर चाहते कमेंट करत मालिका मिस करत असल्याचं सांगतायत. या मालिकेत स्वप्नीलने सौरभ पटवर्धनची तर शिल्पाने अनामिका दीक्षितची भूमिका साकारलेली. तर तुम्हाला यांची ही मालिका आवडायची का आणि तुम्ही या मालिकेला मिस करता का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.